काय भावा बहिणींनो, तर काय म्हणजे काय झालंय आता, काल आपल्या योगिता ताईला चार्ज भेटला दवाखान्यातनं. बाबांनो, आम्ही रात्री 10 वाजता गेलतो घरी भावा बहिणींनो. आता नसते नव्हता गॅस बरं का अजून, त्याची तब्येत काय खराब होता भावा बहिणींनो. पण बिल पण झालं भावा बहिणींनो, बिल पण झालं 16,000 रुपये झालं बिल भावा बहिणींनो, 16,000 रुपये. मग आता बघितलं बघितलं भावा बहिणींनो काय झालंय ती. मॅडम येते, मॅडम दवाखान्यात आलो आता. ते काय झालं भावा बहिणींनो, इथं डॉक्टर शेठ जडे होम सेंटर बाबा इथं दवाखाना आहे, दवाखाना आहे ते भावा बहिणींनो. इथं ती मॅडमच्या आहे का ना भाऊ बहिणींनो डोक्यावल्या, त्यांनी काल हे त्याला ते लिहून दिलं त्या गोळ्या. तर काय झालं भाऊ बहिणी, गोळ्या घेतल्या तर आम्ही आणि आम्ही राहता आलतो दाखवा, राहता दाखवा आलतो मॅडमला गोळ्या. काय झालं भाऊ बहिणी, त्यांचा दवाखाना होता बंद, दवाखाना बंद असल्यामुळे भाऊ बहिणींनो आम्ही लगेच माघार गेलो. मग दाजी मी नाका आलतो आलतो म्हणल्यावर आता तर काय झालं, आलतो म्हणल्यावर बघितलं मग दवाखाना बंद होता म्हणल्यावर गेलो माघारी आम्ही भाऊ बहिणींनो. आता आलो, आता मॅडम गेल्या ते कुठं दवाखान्यात कुठल्या तरी तिकडे त्यांना असतं असतं बघा पेशंट भाऊ बहिणींनो. तिकडे गेल्या तर आता मॅडम त्या येतात कोणा ठाऊक इकडे येतात इकडे दवाखान्यात. तवर बसलोय आपल्या इथं. आका हे बसलो आकाला मग बघ आम्ही मग मगाशी वर गेलतो बरं का. वर गेल्यावर काय झालं, ते म्हणलं थोडं बसा, म्हणजे बसा म्हणले मॅडम येताला आता. मग आकाला चक्कर लागलं भाऊ बहिणीनं, चक्कर लागलं. मग त्याला म्हणलं चल खाली. खाली आलो भाऊ बहिणीनं, बसलो इथं गाडी घेऊन. आका बसली आत, इथं आत बसली आका, ह्याच्यात बसली गटच्या आत. का आता काय भाऊ बहिणीनं, तेवढं दवाखाना केलं हे केलं तरी का आजू केला काय फरक केला, आजू आजूक नाही बघा पडला. आता मॅडम कधी येतात काय माहिती त्यांना, काय एक तर त्यांना दवाखाना असतो का चार पाच तिथं दवाखाना त्याचं म्हणजे ते त्या जातात त्या आणि चार पाच दवाखान्यात असतात त्या. बसले भाऊ बनवून, कधी येतात मॅडम काय माहिती.
राज भाऊला केला फोन बरं का काल. ते म्हणलं की म्हणजे म्हणला की मग 12 वाजता इकडं येतो येतो म्हणला घरी कामावून. मग कामावून आलो का ना म्हणला येतो मग दवाखान्यात, म्हणजे येतो ये कुठे त्याला येतो म्हणलं भेटायला आल्यावर. आता अजून बसलो वाट बघतो बाबा बोलून मॅडमची, अजून काय नाही मॅडम आलेल्या. कधी येत काय माहिती मॅडम.
नक्की ना?
नक्की. इथं बसलो बाबांना वाट बघतो मॅडम, कधी येतात काय माहिती मॅडम. सकाळी आलो बाबा बनवून 10 वाजता सकाळी आलो इथं, अजून थांबलोय. आता कधी येतात काय माहिती मॅडम. त्या बाबा दवाखाना केलं बी 16,000 रुपये गेले तरी काय अजून पुन्हा बघा फरक पडला. 16,000 रुपये गेलं दवाखान्याला काल, पण फरक अजून ना पडलाय बी कुठे जायला. कुठं बघ तिकडं दवाखान्यात जायचं मोठं मोठं. आता बाबाने का दवा हे काय कोणाच ठाव तो दवाखाना का बिल्डिंग आहे काय माहिती. काम चालू आहे बाबा बहिणीनं, दवाखाना का दुकान आहे कोणाच ठाऊक.
नाळे लहान मुलांचा दाताचा दवाखाना. बाबून समजा आता आधारावर डॉक्टर आहेत बघा. समजा आधारावर डॉक्टर आहेत. बाबा मॅडम आज आला का कुठं ठेव कोणती मॅडमची गाडी आहे. चालली. आत लावली गाडी भावा बहिणी नेऊन. मॅडम असतील शक्यता. बघू आता काय होतं भावा बहिणींना. मॅडम तर आलं ते वाटतं. मग आता काय माहिती गोळा फक्त काय नाही भावा बहिणींना, फक्त ते गोळ्या आहे आहे का नाही गोळ्या दिलेल्या, फक्त आम्हाला चेक करायचे त्या. म्हणजे टायमा म्हणजे सकाळ किती घ्यायची, संध्याकाळी किती घ्यायची गोळ्या त्या, ते फक्त बघायचे भावा बहिणींना आम्हाला. दुसरं काय नाही आमचं काम, तेवढंच आहे. आलो आलो. मॅडम आल्या का? चला भावा बहिणींना, आता मॅडम तर आल्या तर बघू आता काय म्हणतात ते. चला मग चालू आता. ए लपणं जाऊ, लिपणं लिपणं जाऊ. अजून नाही आले खाली.